नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता ऑर्डर देण्यासाठी निघालेली असतानाच निरूपा तिला थांबवते आणि मला लागते, ए फुलवाली, कुठे चाललीस तू? आज कुठे बी जायचं नाही या. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो सासूबाई, मी ऑर्डर देण्यासाठी चालले, एवढं काम झालं की मी लगेच येणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही या, आज फक्त माझी ऑर्डर ऐकायची, मी जे सांगते ना तेच करायचं, अजिबात घरातनं बाहेर पडायचं नाही, कारण आज आपल्या घरी पाहुणे येणार आहे, आपल्याला समधी काही तयारी करायची. मीराला तर धक्काच बसतो, कोण पाहुणे येणार आहे ज्यामुळे एवढी तयारी करायची? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघ तुला सांगितलं ना, लक्षात घे, आज तू स्वयंपाकात काय काय बनव तुला सांगते मी. हे बघ, वांग्याची भाजी बनव, मस्त पुऱ्या बनव, कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी, सगळे प्रकारची भजी बनव. आणि हो, गोडामध्ये ना बासुंदी बनव, रव्याचे लाडू बनव, अजून भरपूर जे जे काय काय असेल ना ते समदं बनव. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय एवढे पदार्थ आणि मी एकटी कशी बनवणार आहे? त्यावर निरूपा म्हणू लागते, तू एकटी नाही आहे गं बाई, मी ना तुला मदतीला एक बाई बोलावली, त्यामुळे तू आज कुठेही जायचं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई मी पटकन ऑर्डर देऊन येते. आता निरूपा लगेच तिच्या हातनं ती पिशवी हिसकावून घेते आणि म्हणू लागते, सांगितलं ना घरातनं बाहेर पडायचं नाही म्हणजे नाही, आज सगळा स्वयंपाक झालाच पाहिजे, लगेच लाग. आता लगेच तेवढ्यात रूममधनं देविका आलेली असते. आता मात्र देविका ही सगळी तयारी बघून निरूपा आणि पंकजला विचारू लागते, अरे पंकज, आई काय आहे आज एवढी समधी तयारी चालू आहे, नेमकं काय आहे आज स्पेशल? तेव्हा लगेच आता पंकज तर आनंदाच्या भरात सांगून जाणार, तेच निरूपा त्याला थांबवते आणि म्हणू लागते, पंकज अरे काय करतोय, सरप्राईज आहे ना? तेव्हा देविका म्हणू लागते, काय आई कसलं सरप्राईज आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं तुला नक्की समजेल, सरप्राईज सांगायचं नसतं, आज आपल्या घरी खास पाहुणे येणार आहे आणि त्यासाठीच ही समधी तयारी चालू आहे. मीराला तर खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता ढवळीकर घरी आलेला असतो. ढवळीकरने आता सत्याने जो त्याचा चेहरा काळा निळा रंगवलेला असतो ना, तो आता पाण्याने धुवून काढत असतो. त्याला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात पाठीमागनं रियाची आई आलेली असते. तेव्हा लगेच आता ढवळीकर मात्र आरशातच मोठाले डोळे करून रागाने बघत असतो. त्यावर लगेच रियाची आई म्हणू लागते, हे बघ विक्रांत, तू ज्या माणसाला भेटण्यासाठी बोलावलं होतं ना तो माणूस आलाय बरं का. आता विक्रांत खुश होतो आणि मला लागतो, खरंच तो माणूस आला? तेव्हा लगेच रियाची आई म्हणू लागते, हो तू ज्या माणसाला बोलवलं तो माणूस आलाय, विक्रांत तुझं काम होणार आता. असे म्हणून धावतच विक्रांत आता इकडे बाहेर हॉलमध्ये येतो. आता बघतो तर सुजित कुमार आलेला असतो. तेव्हा दोघेही एकमेकांना नमस्कार करतात. त्याच वेळेस विक्रांत म्हणू लागतो, हे बघा मी आता डायरेक्ट सरळ मुद्द्याचंच बोलतो, इकडचं तिकडचं बोलण्यापेक्षा डायरेक्ट स्पष्टच बोलतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे, काय बोलायचं आहे ते बोला.
तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, तुम्ही त्या गायकवाड फॅमिलीचे मोठे दुश्मन दिसताय. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, हो, तो सत्यजित गायकवाड आहे ना, त्याला मी आयुष्यातनं उठवणार आहे. माझ्याशी दुश्मनी करतो सुजित कुमारशी, सोडणार नाही त्याला, आयुष्यातनं उठवणार आहे मी. तेव्हा विक्रांत हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे वा, म्हणजे आपल्या दोघांचा मुद्दा तर एकच आहे. मलाही त्या सत्यजित गायकवाडला ना आयुष्यातनं उठवायचं आहे. नाही नाही, आयुष्यातनं नाही उठवायचं मला, मला ना त्याला असं रडवायचं आहे, म्हणजे कंप्लेंट ना त्याला असं डायरेक्ट खालीच पाडायचं आहे, पुन्हा तो नव्याने उठून उभीच नाही राहायला पाहिजे, असं रस्त्यावर आणायचं आहे त्या गायकवाड फॅमिलीला. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, अरे वा, म्हणजे आपल्या दोघांचं तर काम एकच. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, हो ना, मग आता आपण दोघांनी मित्र मित्र बनून ही कामं करायला पाहिजे. असे म्हणून आता लगेच आता विक्रांत सुजित कुमार समोर हात धरतो आणि म्हणू लागतो, मग आपली मैत्री फिक्स ना. तेव्हा सुजित कुमार आता विक्रांतच्या हाताकडे बारीक बघू लागतो आणि म्हणू लागतो, मैत्री तर होईल, पण या सगळ्याचा मला काय फायदा होणार? त्यावर विक्रांत हसू लागतो आणि म्हणू लागतो, होणार, तुम्हाला नक्की फायदा होणार. या सगळ्या लोकांना रस्त्यावर आणण्यासाठी तुम्हाला जो काही खर्च येईल ना त्या समद्याचे मी पैसे देत जाईल, पुरेपूर वेळेवर पैसे पुरवले जाईल, पण या लोकांना ना रस्त्यावर आणायचं, रडायलासुद्धा यांच्याकडे माणूस राहिला नाही पाहिजे हं, असं उठवायचं यांना आयुष्यातनं. आणि तो सत्य आणि ती मीरा पुन्हा नव्याने उभी राहण्याची हिंमतसुद्धा करणार नाही, असं करायचं आहे त्यांच्याशी. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, होणार, अगदी तुमच्या मनासारखं होणार. आता त्या सत्याची गाठ आहे सुजित कुमार बरोबर, भीक मागताना सुद्धा तो सुजित कुमारचाच विचार करणार, असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. त्याच वेळेस आता विक्रांत लगेच हात समोर करतो. तेव्हा सुजित कुमारही त्याच्या हातात हात देत म्हणू लागतो, तुमचं काम लवकरात लवकर होणार. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, लवकरात लवकर नाही, आजच मोठा धक्का बसला पाहिजे, आजच पहिली पायरी सुरू करा, असा धक्का द्या ना त्यांना का बघा असे हादरले पाहिजे सगळेजण. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हादरणार, कारण त्यांचं घर माझ्याकडे गहाण आहे ना. आता तर विक्रांत खूपच खुश होतो. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, आजच पहिला धक्का त्यांना भेटणार आणि सगळे कसे घरातले हादरणार तुम्ही बघाच, असे आता सुजित कुमार आणि विक्रांतने ठरवलेलं असतं. त्यानंतर इकडे आता घरी मीरा स्वयंपाकाला लागलेली असते. मीरा मात्र एकटीच बडबडत असते, या देविकाला नाही मदत करता येत का? कोण पाहुणे येणारे कुणास ठाऊक, मला एकटीला इथे कामाला लावले आणि यांची लहानी सून ती काय करत असते ना तेच कळत नाही, खूपच लाडाची, अशी आता मीराची एकटीचीच बडबड चालू असते. तेवढ्यात आता पाठीमागनं निरूपा येते. आता निरूपाने मीराचं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा निरूपा लगेच मीराला म्हणू लागते, ए फुलवाली, गुपचूप काम करायचा, हे बघ, देविकाबद्दल एक शब्द बी मी ऐकून घेणार नाही. आणि देविका का करेल घरातली कामं? अगं ती पार्लरमध्ये जाते, एवढा बाहेर पैसा कमवते, ती किती दमते तुला माहिती आहे का? तुझ्यासारखी नाही आहे ती घरात बसून फक्त आराम करायचा. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई काय बोलायला आहो तुम्ही? मी घरी राहते म्हणजे काय आराम करते का? घरातली समधी कामं मी करते, सगळी कामं आवरते मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए आता तू गुलुगुलू बोलणार का? मला मागे चुरूचुरू बोलणार तू? फुलवाली तुला सांगितलं तेवढं काम करून घे. हे बघ, देविकाची बराबरी करायला जाऊ नगस. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण एवढं समजा कसं बनवायचं आहे आणि का बनवायचं आहे? त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघ, जेवढं सांगितलं ना तेवढं बनवलंच पाहिजे. तुझ्या मदतीला मी एका बाईला बोलावलं आहे, त्यामुळे पटपट आवरून घे. तेवढ्यात सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतात, निरूपा अगं कसली लगबग चालू आहे आज? आज नेमकं काय आहे आणि काय बोलतेस तू मीराला? काय चालू आहे तुम्हा दोघींचं? मीरा मात्र आता बाबांकडे बघू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, कुठे काय, मी तिला सांगत होते असं बनव तसं बनव, कुठेच काही काहीच नाही, चला आपण हॉलमध्ये बसू. असे म्हणून निरूपा आता सुधाकर भाऊंना हॉलमध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ निरूपाला विचारू लागतात, अगं निरूपा कोण येणार आहे नेमकं आपल्याकडे? काय चालू आहे तुझ्या डोक्यात, निदान सांगशील का? तेवढ्या दरवाजात आता सुजित कुमारची दोन गुंड येऊन उभी असतात. आता मात्र लगेच निरूपा त्यांना म्हणू लागते, ए कोण आहे तुम्ही आणि इकडे काय करायलेत, कशाला आला तिकडे? तेव्हा सुजित कुमारचा खास गुंड असतो ना, तो निरूपाकडे बघतच हसतच म्हणू लागतो, निरूपा अगं तू आम्हाला ओळखलं नाही? आता मीराने तर मात्र सुजित कुमारची गुंड ओळखलेले असतात. मीराला धक्काच बसतो. पंकज देविकाही हॉलमध्ये येतात. आता ते दोघेही घाबरून जातात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, नाही ओळखलं, कोण आहात तुम्ही? तेव्हा सुजित कुमारचा गुंड म्हणू लागतो, अगं ए बाई असं काय करते, आमच्या बॉसकडे तू आली होती तेव्हा तुला त्या रूममध्ये डांबून ठेवलं होतं ना, ते आम्हीच ठेवलं होतं, आठवते की नाही ती रूम? आता निरूपा तर हादरतेच, अरे बापरे, म्हणजे ही सुजित कुमारची गुंड आहेत, आता ही कशाला आली, काय झालं असेल, असा प्रश्न आता तिच्या मनात उभी राहिलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही आठवली ना ती रूम, मला आठवली, पण तुम्ही का आलाय तिकडे? तेव्हा लगेच आता दुसरा गुंड म्हणू लागतो, आमच्या बॉसची कामच अशी असतात सगळी वेळेवर, आणि ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्हाला असं घरी यावंच लागतं, हो की नाही? असे म्हणून आता लगेच ते गुंड बाजूला होतात आणि सुजित कुमार दरवाजात येऊन उभी असतो. सुजित कुमारला बघताच निरूपा, पंकज, देविका, सुधाकर भाऊ सगळेजण असे हादरून जातात. आता सुजित कुमार का आला असेल, आता काय नवीन कांड करणारे हा, याची सगळ्यांना भीती वाटू लागते. मीरा ही आता किचनमधनं खिडकीतनं बाहेर बघत असते. तेवढ्यात आता लगेच सुजित कुमार आपल्या खिशातनं नोटीस काढतो आणि दरवाजाला चिटकवतो. आता मात्र नोटीस लावलेली बघता सगळेजण घाबरून जातात. अरे बापरे, म्हणजे आपल्या घराचा लिलाव होणार. तेव्हा सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, तुमच्या घराचा आता लिलाव होणार, तुमचं घर विकलं जाणार आणि तुम्ही रस्त्यावर येणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय घराचा लिलाव? नाही नाही नाही, हे कसं शक्य आहे? हे नाही होऊ शकत. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा तुम्ही अशी नोटीस लावू शकत नाही हा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, सुजित कुमार पैसे देतो ना ते स्वतःच्या हाताने स्वतःच्या हिमतीवर, त्यामुळे सुजित कुमारच्या मनात आल्यानंतर तो नोटीसही स्वतःच्या हातानेच अशीच लावतो. त्यामुळे आता तुम्हाला हप्ता वेळेवर भरायचा आहे की नाही ते तुम्ही ठरवा, नाहीतर आता तुमच्या या घराचा लिलाव होणार आणि मग तुमचं घर विकलं जाणार, हो की नाही? असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. त्याच वेळेस बाहेर ना आता सत्या घरात आलेला असतो. आता सत्या लगेच सुजित कुमारने दरवाजाला जी नोटीस लावलेली असते ना ती नोटीस काढतो आणि सुजित कुमारच्या अंगावरती फेकतो आणि लागते, सुजित कुमार एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर माझ्या बापाचं आहे, तुझ्या बापाचं नाही. आणि काय रे जास्त पिकलेलं चिबूड नाही तर. आता मात्र सुजित कुमार सत्याकडे बघू लागतो आणि सत्याला म्हणू लागतो, मी जरी जास्त पिकलेलो असलो ना तरी तू अजून कच्चा आहे, असे म्हणून हसू लागतो. आणि लगेच आता तो सत्याला म्हणतो, अरे हे घर जरी तुझ्या बापाचं असलं ना मी तुझ्या बापाचा बाप आहे, एवढं नीट लक्षात आहे ना, सुजित कुमार म्हणतात मला, असे म्हणून जोरजोरात हसू लागतो. सत्याला मात्र खूपच राग येतो. माझ्या बापाचा बाप तू होऊ शकतो असे म्हणून सत्याच्या डोक्यावरती राग चढल्याने आता सत्या लगेच सुजित कुमारना मारला. तेच लगेच आता मीरा किचनमधून धावत येते आणि मला लागते, थांबा, अहो काय करायले? सत्याने आता इथे सुजित कुमारवरती हात उचललेला असतो, पण मीराने आवाज दिल्यामुळे सत्या लगेच आपला हात मागे घेतो आणि धूमकेतूकडे बघू लागतो. सुजित कुमारला तर हसूच यायला लागतो. अरे बापरे, बायकोच्या सांगण्यावरनं लगेच थांबला. तेव्हा लगेच सुजित कुमार त्याच्या गुंडांना म्हणू लागतो, बघा बघा हा माणूस तर बायकोच्या पदराखालचं मांजरच आहे. बायको म्हटली चल की चालला, उठ की उठ, बसला की बसला, म्हणजे हा बायकोच्या ताटाखालचं मांजर, बघा बघा हा कुत्रा कसा म्याव म्याव करतोय, असे म्हणून आता सुजित कुमार मांजरीचा आवाज काढू लागतो. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए सुजित कुमार आता शेवटची वॉर्निंग द्यायलोय, आता जर तुझ्या या गटार तोंडातनं एक शब्द जरी निघाला ना तरी लक्षात ठेव, हा सत्या तुला इथेच फोडून टाकेल, नीट लक्षात ठेवायचं. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, जाऊ दे, चिडचिड करू नको, रागराग करू नको, तुझं बी सोड आणि माझं बी सोड, एक गोष्ट लक्षात ठेव, तू काय म्हटलं होता, चार दिवसाने हप्ता दे, आणि मी मी तशाच प्रमाणे आलो होतो, पण आता जाऊ दे, मी तुम्हाला थोडीशी मुदत वाढवून देतो, मी तुमच्याकडे सात दिवस देतो, तेवढ्या सात दिवसात जर तुम्ही हप्ता नाही दिला मला तर तुमच्या या घराचा लिलाव होणार आणि मग तुमचं हे घर विकलं जाणार, तुम्ही रस्त्यावरती येणार, भीक मागणार, हो की नाही? आता मात्र सगळेजण हादरलेले असतात. तेव्हा लगेच सुजित कुमार हसतच म्हणू लागतो, मग चला मी सात दिवसांनी येतो घराचा लिलाव करायला, असे म्हणून आता सुजित कुमार तिथनं निघून जातो. त्याच वेळेस मीरा आता सत्याजवळ येते. आता सत्या मात्र खूपच हतबल झालेला असतो.
तेव्हा मीरा सत्याला म्हणू लागते, हे बघा सात दिवस खूप आहेत, सात दिवसात इकडचं जग तिकडे होऊ शकतं, आपण नक्कीच काहीतरी करू आणि हप्ता वेळेवरती भरू, तुम्ही नका टेन्शन घेऊ, सगळे मार्ग आपोआप उघडे होतील, तुम्ही काळजी नका करू, असा आधार आता मीराने सत्याला दिलेला असतो. त्याच वेळेस इकडे निरूपाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. आता जणू काही तिच्या डोक्यात टकच बसलाय असं वागायला लागलेली असते निरूपा. ती सारखी म्हणत असते, पंकज अरे आता आपल्या घराचा लिलाव होणार, आपला कॉट जाणार, सोफा जाणार, सगळ्या वस्तू जाणार, आपलं घर विकलं जाणार, अरे बापरे आपण रस्त्यावरती भीक मागणार, नाही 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 हे कसं शक्य आहे. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं तू एवढं टेन्शन नको ना घेऊ गं, अगं हे बघ तू पाणी पे, धर बरं पाणी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पाणी पाणी कुठनं आणणार, आपला नळसुद्धा जाणार ना रे लिलावात, पाणी कसं पिणार आपण, नाही पंकज नकोय मला पाणी. तेव्हा पंकज आता ग्लास खाली ठेवतो आणि लागतो, मम्मा अगं तू खाली बैस बघ बरं, असा विचार नको करू, अगं किती टेन्शन घेतलंयस मम्मा तू. तेव्हा निरूपा मला लागते, काय खाली बसू, पण कुठे बसणार, अरे हा सोफा खुर्च्या सगळं लिलावात जाणार, सगळं घर जाणार आपलं, आपण कुठे बसणार, रस्त्यावर येणार. तेव्हा मात्र इकडे देविकाच्या डोक्यात एक प्लॅन शिजलेला असतो, ती मात्र स्वतःशीच हसू लागते. तेव्हा पंकज लागतो, मम्मा असं नको वागू गं, अगं वेळ लागल्यासारखं का करते मम्मा तू. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, घराचा लिलाव होणार ही गोष्ट एकदम भारीच. तेव्हा पंकज लागतो, देविका अगं तुलाही वेड लागलं की काय, अगं बघ ना इकडे या सदम्याने मम्मा कशी वागते आणि त्यात तू हसते काय म्हणते काय. तेव्हा देविका म्हणू लागते, मी काय चुकीचं बोलले, घराचा लिलाव झाला तर आपल्यासाठी चांगलंच आहे ना. तेव्हा निरूपा आणि पंकज देविकाकडे बघू लागतात. त्यावर देविका म्हणू लागते, विचार करा ना तुम्ही, आपलं घर विकलं जाणार आणि घराची किंमत किती येणार, आणि ते घर विकलं गेलं ना तर आपण नवीन घर घेऊन तिथे सुखाने राहू शकतो. तेव्हा निरूपाच्या डोक्यातही आता आयडिया आलेली असते. त्याच वेळेस आता पंकज लागतो, खरंच देविका असं होईल? तेव्हा देविका म्हणू लागते, होणारच, आता बघा घराचा लिलाव झाला की घर विकलं जाणार, घराचे किती पैसे येणार आणि मग आपल्याकडे पैसेच पैसे होणार. तेव्हा पंकज लागतो, अगं देविका पण घराचा लिलाव तो सुजित कुमार करतोय ना, तो कशाला देईल आपल्याला पैसे. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे तू वेडा आहे का, त्याने किती दिलेत आपल्याला, सतरा लाख दिलेत ना, मग तो तेवढे पैसे घेणार म्हणजे त्याचा हिशोब संपणार ना, तो आपले कशाला घेईल पैसे, आणि उरलेल्या घराचे समदे पैसे आपलेच राहणार ना, मग तेवढ्यात आपण two B H K flat घेऊ आणि त्या फ्लॅटमध्ये राहायला जाऊ, मस्तपैकी किती छान वाटतं विचार करूनच. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वा देविका तुला अगदी भारी डोकं या, खरंच तुझ्यासारखा विचार करायला पाहिजे, मला तरी सुचलाच नाही. असे म्हणून आता इकडे निरूपा आणि पंकजही खुश झालेले असतात. पण मात्र इकडे सुधाकर भाऊंना खूपच वाईट वाटलेलं असतं. सुधाकर भाऊ रूममध्ये रडत असतात. तेव्हा सत्या आणि मीरा त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात.
तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे हे घर फक्त घर नाही आहे रे माझ्यासाठी, माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे, खूप काही आहे हे घर माझ्यासाठी. तुला सांगतो, जेव्हा मी कामावरनं दमून यायचो ना तेव्हा याच घरात मी विसावा घ्यायचो रे. हे घर माझ्यासाठी खरंच खूप मोलाचं आहे आणि आता हेच घर विकलं जाणार? नाही नाही, हा धक्का मला सहन नाही होते रे, असे म्हणून सुधाकर भाऊ रडू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप अरे तू रडू नको ना रे, अरे तुझ्या तब्येतीची काळजी घे, तुला त्रास होईल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, होऊ दे मला झाला तर त्रास, खरं तर ना मला हा जो त्रास झाला होता ना तेव्हाच माझे डोळे मिटायला पाहिजे होते, कारण पुढं हे समजा होणार होतं असं जर माहिती असतं ना तेव्हाच डोळे मिटलेले बरे झाले असते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप अरे तू अशी हार नको ना मानू, हे बघ आम्ही असं काय बी होऊ देणार नाही, आम्हाला तुझी गरज आहे रे बाप, असं नको बोलू. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तुम्हाला जशी माझी गरज आहे ना तशी मला या घराची गरज आहे रे, हे घर हवंय सत्यजित मला. तेव्हा सत्य आणि मीरा दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, वा देविका अगं एकदम भारी आयडिया, आपण सबदे त्या फ्लॅटमध्ये राहायला जाऊ. तेव्हा देविका म्हणू लागते, आई आपण सगळे नाही आहे, आपण तिघेच राहणार तिकडे, या कचऱ्यासारख्या लोकांना कशाला न्यायचं त्या फ्लॅटमध्ये, नाही नाही नाही, सेट राहतील रस्त्यावरती, आपण त्यांना अजिबात घ्यायचं नाही आपल्यामध्ये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर देविका, या पनोती आणि डबल पनोतीला न्यायचंच नाही आपल्या फ्लॅटमध्ये. खरं तर ना आपण मस्त तिकडे आरामात राहूया, पण एक काम करूया आपण, आपण ना रव्याला पण या पैशातनं छोटासा फ्लॅट घेऊन देऊया रे, तो कुठे राहील हो की नाही. तेव्हा पंकज म्हणू लागतो, चालेल चालेल, मला तर विचार करूनच एकदम भारी वाटायलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता एकदा फक्त या घराचा लिलाव व्हायला पाहिजे, मग बघा आपल्याकडे पैसाच पैसा येणार. पण पंकज तू एक काम कर, तू पटकन सुजित कुमारकडे जा आणि त्याच्याशी या विषयावरती बोलून घ्या, उगाच नंतर प्रॉब्लेम नको, आधीच बोललेलं बरं. तेव्हा पंकज लागतो, हो हो आई मी लगेच जातो, असे म्हणून पंकज निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे सत्या आता सुधाकर भाऊंजवळ येऊन बसतो आणि लगेच सुधाकर भाऊंचा हात हातात घेत म्हणू लागतो, बाप तुझा या तुझ्या पोरावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ सत्यजितकडे बघू लागतात. त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप मग आमच्यावरती विश्वास ठेव, आम्ही आपल्या घराला काय बी होऊ देणार नाही, येत्या सात दिवसात आम्ही हप्ता भरून आपलं घर असं सुरक्षित ठेवणार, तुझ्यापासनं तुझं घर दूर जाणार नाही याचा हा सत्या काळजी घेणार आणि सत्यजित या घराचा लिलाव होऊच देणार नाही, असं आता सत्याने सुधाकर भाऊंना समजावलेलं असतं. आता सत्या आणि मीरा इकडे रूममध्ये येतात. सत्याला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात पाठीमागनं मीरा येते आणि मला लागते, काय झालं अहो कशाला टेन्शन घेताय तुम्ही? तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं आपण तात्पुरती बापाची समजूत काढली, बापाला सांगितलंय आपण हे घर वाचवणार, पण कसं धूमकेतू काय करणार आहोत आपण? तेव्हा मीरा मला लागते, अहो तुम्ही प्रत्येक वेळेस एवढं का टेन्शन घेता? हे बघा जे होतं ना ते चांगल्यासाठीच होत असतं आणि देव नेमकं आपल्यासाठी काहीतरी चांगलं करणार. बघा तुम्ही, आपलं घर नाही जाणार लिलावात, आपण आपलं घर वाचवणार. आपल्याकडे सात दिवस आहे की नाही, या सात दिवसात असं काहीतरी होणार ज्यामुळे आपलं घर वाचलं जाईल. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू हे कसं शक्य आहे गं? तेवढ्यात आता समोरच लक्ष्मी आईची मूर्ती ठेवलेली असते. त्यावर आता मीराने एक झेंडूचं फुलंही ठेवलेलं असतं. तेव्हा मीरा आता त्या देवीकडे बघत म्हणू लागते, ते बघा देव आहे की नाही आपल्यासोबत, मग ही देवी आई नक्कीच आपल्याला या संकटातनं बाहेर काढेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. सत्य आता लगेच देवी आईला हात जोडतो आणि म्हणू लागतो, हे देवी आई, आमचं घर आम्हाला हवं आहे गं, आमचं घर वाचवण्यासाठी आमची मदत कर, आम्हाला या संकटातनं बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखव. असे म्हणताच आता मीरा आणि सत्या दोघेही देवी आईचा नमस्कार करतात. त्याच वेळेस आता देवी आईच्या मूर्तीवरती जे फूल असतं ना ते फूल पटकन खाली पडतं. आता देवी आईने इथे सत्या आणि मीराला तर कौल दिलेला असतो, याचा अर्थ नक्कीच काहीतरी मार्ग निघणार आणि त्यांचं घर वाचणार. दोघेही आता खूप खुश होतात. तेव्हा मीरा मला ते बघितलं, देवी आईने आपल्याला कौल दिला म्हणजे नक्कीच आपलं घर वाचणार, असे म्हणून सत्या आणि मीरा खूपच खुश झालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मॅनेजर देविकाच्या घरी म्हणजे निरूपाच्या सांगण्यावरनं आता इकडे सत्या आणि मीराच्या घरी निघालेला असतो. त्याच वेळेस रस्त्याने आता सत्या चाललेला असतानाच तो मोबाईलवरती बोलत असतानाच आता मॅनेजर त्याला धडकतो. आता मात्र लगेच मॅनेजर लागते, ए बघून नाही चालता येत का, नीट नाही चालता येत का? तेव्हा सत्या आता त्याच्या चेहऱ्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मॅनेजर म्हणू लागतो, सॉरी यार चुकलं माझं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए थांब, तुला तर ना आता मी सोडणार नाही, असे म्हणून सत्या आता जोरजोरात मॅनेजरला मारू लागतो. आता मात्र सत्या आणि मॅनेजरमध्ये इथे भांडण जुंपलेलं असतं. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.